अठ्ठावीस फेब्रुवारी संपूर्ण भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. विज्ञानाच्या फायद्यांबद्दल समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि वैज्ञानिक वृत्ती निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान परिषद आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. याच विज्ञान दिनाचे महत्त्व सर्व विद्यार्थ्यांना कळावे यासाठी श्री जे आर Gunjal English Medium School and Junior College Alephata यांनी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले होते. इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी या विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेऊन अनेक मॉडेल्स व प्रयोग सादर केले. विज्ञान प्रयोग प्रात्यक्षिक सादरीकरण प्रदर्शनाचे उद्घाटन प्राचार्य सतीश पाटील, उपप्राचार्य विठ्ठल मस्के तसेच उपस्थित पालक, शिक्षक यांच्या हस्ते झाले. यावेळी विज्ञान प्रदर्शनासोबतच रांगोळी प्रदर्शनाचे देखील आयोजन केले होते. यावेळी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी सर्व विज्ञान शिक्षक तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांनी परिश्रम घेतले. विज्ञान प्रदर्शनाचा कार्यक्रम अत्यंत विज्ञानमय वातावरणात संपन्न झाला.